चला तर तुम्हाला आज आमच्या कराडमध्ये किती पाऊस पडत आहे ना ते तुम्हाला मी दाखवते. आमचा टेरिस आहे ना इथे, हे बघून घ्या, टेरिस पण आमचं व्हायला लागले फुल. वारं इकडं फिरलंय आता कराडला. सोलापूर झालं, धाराशिव झालं, सगळी गावं झाली, आता पकडलेलं आहे कराड. तर हे बघून घ्या, आ हा रस्ता जो आहे ना हा तुम्हाला दिसत असेल, हा वडा आहे, पण हा आहे रस्ता. या रस्ता भरून पाणी वाहत आहे बघा. आणि तुम्हाला सांगू का, हे नवीन घर बांधलेलं आहे. ह्या घराच्या पाठीमागे तुम्हाला प्लेन जागा दिसत आहे, आहे का? हे प्लेन जागा नाहीये मित्रांनो, हा पूर्ण वडा आहे, वडा. आणि माझं लग्न झालं होतं दोन हजार अकराला, तर हा वडा इतका खोल होता, इतका खोल होता ना, तर लोकांनी काय केले, वडा सगळा बुजून टाकलेला आहे. तर वरती बघा, डोंगरावरून आता पाणी कुठेतरी ज्या सऱ्या आहेत त्याच्यातून पाणी खाली येत आहे. तर हा त्या पांढऱ्या घराच्या पाठीमागे हा पूर्ण वडा होता. तर हे बघा, आणि इथली बिल्डिंग जी दिसत आहे ते पत्रावर ठोकलेलं आहे, ते वडा बंद करून त्याच्यावरती ते बिल्डिंग बांधलेले आहे. तर ज्यांनी जागा विकला, वडा विकला, हे पुढे जाऊन धोक्याचं ठरणार आहे, बरोबर का? तर हे बघा, आता वडा बंद केल्यामुळे काय झालेलं आहे, पाणी रस्त्यावर आलेलं आहे, हाय का? ह्याची काळजी कोणी घेतलेली नाहीये. फ्युचरमध्ये मोठे मोठे पाऊस पडणार आहेत हे मला माहीतच होतं. तर हे सुरुवात झालेली आहे आता पावसाची. कसं हे बरोबर आहे का नाही? माणसांना नदे नाले सुद्धा पुरले नाहीयेत. हे बिल्डर लोक बिल्डर लोक जे आहेत ते नाले प्लेन करून त्याच्यावरती दहा दहा मजली, पाच पाच मजली त्यांनी अपार्टमेंट टावर उभे केलेले आहेत. हे कुठेतरी जनतेला खूप धोकादायक पुढे ठरणार आहे. त्या ठिकाणचे फ्लॅट्स वगैरे काही घेऊच नका इथून पुढे. तर तुम्हाला दाखवलं होतं ना, हे इकडच्या साईडला हा पूर्ण इकडे वडा होता. हा बरेच अशा ठिकाणी वडे बुजवून त्यांनी जागा विकलेली आहे. अतिशय बेकार वाटते. इथून पुढे येणारे हे पूरग्रस्त होणार आहे सगळे, म्हणजे बेकार वाटते. आता तुम्ही बघतच आहे, कराडमध्ये इतक्या दिवस पाऊस वगैरे काहीच नव्हता, तर पावसाने रात्रीपासून थैमान घातलेलं आहे कराडमध्ये. शांत आहे, तुम्हाला तिकडचं काही दिसतं का? अजिबात नाही. ढग सगळं भरलेलं आहे. हे डोंगर वगैरे, डोंगर तर सकाळी अजिबात काहीच दिसत नव्हता, आता थोडा थोडा दिसतोय, पण पाऊस काही कमी नाही झालेला बरं का. हे आमचं टेरिस आहे, तर हे बघून घ्या, टेरिस वरती पाणी साठलेलं आहे, तुम्हाला इथे दाखवते.
तर पावसाचा आनंद घेऊ नका. पाऊस आहे, पाचवा महिना चालू आहे पावसाला. कितवा? पाचवा. मे महिन्यात सुद्धा पावसाने असंच त्याचे रंग दाखवले होते. सगळ्यांना लय भारी वाटलं होतं. आणि जेव्हा आता पूर यायला लागल्यात तेव्हा सगळ्यांची पुंगी तयार झालेली आहे. वाईट वाटते, फार फार वाईट वाटते. मला वाटते आता कराडमध्ये असेच मुसळधार पाऊस पडणार आहे. सावध राहावा, सतर्क राहावा, घराच्या बाहेर पडू नका, पावसात हिंडू नका, फिरू नका. तर आता मी चाललेले आहे आमच्या घरामध्ये. उयू. पाय घसरून पडत होते.